तर महत्त्वाचीच बातमी आपण पाहतोय, सैफवर झालेल्या हल्ला प्रकरणामध्ये आता एकाला ताब्यात घेण्यात आलेला आहे. मुंबई पोलिसांनी एकाला ताब्यात घेण्यात आले घेतलेला आहे आणि आता त्याची कसून चौकशी केली जाते.
संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वांद्रे स्थानकाच्या परिसरातून या संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वसईकडे हा आरोपी जात असल्याचा संशय आहे. आणखी माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी कृष्णा सोनारवाडकडून. कृष्णा, आता काय नवीन माहिती समोर येते?
सौरभ, मुंबई पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी अद्याप हे स्पष्ट करतायत की अद्याप आरोपीला अटक करण्यात आलेली नाहीये, मात्र संशयिताला ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्याच्याकडे चौकशी केली जाते, मात्र त्याच्यावरती अटकेची कारवाई अद्याप झालेली नाहीये. त्यामुळे अजून आरोपीच्या चौकशीतून काय निघतं किंवा हा संशयित जो आहे तो तोच आरोपी आहे का हे मुंबई पोलीस अधिकृतपणे स्पष्ट करतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरी एक महत्त्वाची अपडेट अशी की काही दिवसापूर्वी शाहरुख खानच्या घराच्या बाहेर सुद्धा रेकी एका संशयिताने केली देखील कळत आहे, मात्र तोच हा आरोपी आहे का हे देखील मुंबई पोलिसांनी स्पष्ट केलेलं नाहीये. सध्या या संशयिताची कसून चौकशी मुंबई पोलिसांच्या माध्यमातून केली जाते आहे आणि त्यामुळे तोच आरोपी आहे हे निष्पन्न झालं तर त्याला पहिल्यांदा अटक केली जाईल आणि त्यानंतर कोर्टात सुद्धा हजर केलं जाईल. मात्र सध्या फक्त संशयिताकडे चौकशी केली जाते, त्यामुळे आरोपीवरती अटकेची कारवाई अद्याप झाली नाहीये हे मुंबई पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र सीसीटीव्हीचं फुटेज आणि ताब्यात घेतलेला जो संशयित आहे त्याचा चेहरा, या दोन्ही चेहरे जे आहेत एकमेकांशी जुळताना पाहायला मिळत आहेत. दोन्ही चेहऱ्यामध्ये पूर्णपणे साधर्म्य पाहायला मिळत आहे, त्यामुळे तोच संशयित हा आरोपी असावा हे अद्याप मुंबई पोलिसांनी जरी स्पष्ट केलं नसलं तरी मात्र हा प्राथमिक निष्कर्ष जो आहे तो काढताना पाहायला मिळत आहे. मात्र या आरोपीच्या चौकशीतून फक्त त्याचा मोटिव्ह हा चोरीचा होता किंवा आणखी काही उद्देश होता हे देखील काही वेळामध्ये स्पष्ट होऊ शकतं. मात्र सध्या या आरोपीची कसून चौकशी जी आहे ती मुंबई पोलिसांच्या माध्यमातून केली जाते. सौरभ,
कृष्णा, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, काल मोलकरणीची पाच तास कसून चौकशी झालेली होती, कारण पहिली तीच होती जिने या आरोपीला समोर पाहिलेलं होतं, त्याच्यामुळे आता पुन्हा एकदा त्या मोलकरणीला बोलावून ओळख पटवली जाऊ शकते का?
नक्कीच वृषाली, सगळ्या कर्मचाऱ्यांची चौकशी मुंबई पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. जी मोलकरीण सगळ्यात पहिल्यांदा आरोपीला ज्या आरोपीला मोलकरीणनं पाहिलेलं होतं तिची जवळपास चौकशी करून तिचा स्टेटमेंट हे रेकॉर्ड करण्यात आलेलं होतं आणि तिच्या जबाबानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सध्या या आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्यामुळे ज्यांनी ज्यांनी या आरोपीला सैफ अली खानच्या घरामध्ये पाहिलं, स्वतः सैफ अली खान, करीना कपूर त्यावेळी उपस्थित होते, त्यामुळे या सगळ्यांच्याकडून आरोपीची ओळख पटवली जाईल आणि हाच आरोपी होता हे ज्यावेळी स्पष्ट होईल तेव्हा आरोपीच्या अटकेची कारवाई ही मुंबई पोलिसांच्या माध्यमातून केली जाईल. त्याचा उद्देश नेमका काय होता, फक्त चोरीच होती की आणखी काही उद्देशाने तो आतमध्ये घुसलेला होता, त्याला घरामध्ये प्रवेश नेमका कसा मिळाला, त्याला प्रवेश देण्यामागे आणखी कोणी आतनं मदत करत होतं का, असे अनेक प्रश्न जे आहेत ते कालपासून अनुत्तरित आहेत आणि त्यामुळे या सगळ्याची खात्री पटल्यानंतर आरोपीवरती अटकेची कारवाई केली जाईल.
ठीक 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 ठीक
मात्र सध्या मुंबई पोलिसांच्या वतीने जे सांगण्यात येतं त्यानुसार अद्याप आरोपीला अटक केली नसल्याचं स्पष्ट करण्यात येत आहे. कुशल.
नक्कीच, धन्यवाद कृष्णा दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.